Hi friends, Prerna's Homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता गरमी चालू झाली आहे, त्यामुळे शरीराला थंडावा देण्यासाठी आपण काही ना काहीतरी आपण बाहेर ज्यूस वगैरे पित असतो. मग ते बाहेरचं ज्यूस पिण्याऐवजी आपण घरच्या घरीच बनवून प्यायलेलं खूप चांगलं. मग आता मार्केटमध्ये कलिंगड पण खूप आहेत, त्यामुळे आज आपण कलिंगडचा ज्यूस कसा बनवायचा ते बघणार आहे. आणि मुलं जास्त सर्रास आपण बाहेरचं कोल्ड्रिंक्स वगैरे पितात, त्यांना ते देण्याऐवजी आपण हे घरच्या घरीच बनवून द्यायचं आणि जास्त पण आपल्याला वेळ लागत नाही, 4 मिनिटात आपलं हे बनवून होतं. चला तर मग आपण सुरुवात करूया कलिंगडचा ज्यूस बनवायला. इथं मी कलिंगड घेतलेलं आहे कट करून आणि त्याच्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. जर थोड्याशा बिया राहिलेल्या असल्या तर आपण ते नंतर गाळून घेणारच आहोत. इथं मीठ घेतलेलं आहे, गार्निशिंगसाठी कलिंगड घेतलेलं आहे, आईस क्यूब, साखर, पुदिना आणि लिंबाचा रस घेतलेला आहे. इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, हे ज्यूसचं भांडं आहे, त्यामध्ये मी हे कलिंगडचं पीस सगळे टाकून घेणार आहे. आणि साखर घालून घेणार आहे. जर कलिंगड थोडंसं गोड नसेल तर आपण साखर थोडी जास्त घालायची आणि कलिंगड गोडीला असेल तर साखर थोडी कमी घालायची बेतानीच. आणि पुदिन्याची पानं घालून घेतलेली आहे, अर्धा लिंबू पिळून घातलेला आहे, थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आईस क्यूब घातलेले आहेत. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर इथं आपलं हे फिरवून झालेलं आहे मिक्सरला, बघू शकता इथं आपलं हे ज्यूस तयार झालेलं आहे. आता आपण गाळणीने गाळून घेणार आहोत. ज्या काही बिया वगैरे असेल किंवा कलिंगडचे थोडेसे काही पीस वगैरे राहिलेले असतील तर ते गाळणीमध्ये अडकून राहतात. आणि थोडंसं आपण आता चमच्याने ते असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे रस पडायला मदत होते. आता इथं गाळणीमध्ये आपलं हे एवढं राहिलेलं आहे. इथं आपला कलिंगडचा हा ज्यूस तयार झालेला आहे. तुम्ही हा फ्रीजमध्ये पण थोडा वेळ ठेवू शकता किंवा त्याच्यामध्ये बर्फाचे तुकडेसुद्धा घालून ठेवू शकता. आता मी हे ग्लासामध्ये ओतून घेते. आणि आता वरून गार्निशिंगसाठी मी कलिंगडचे काप टाकलेले आहेत त्याच्यामध्ये.
आईस क्यूब घालून घेतलेले आहेत. आणि गार्निशिंगसाठी पुदिना घेतलेला आहे. तर इथं आपला हा कलिंगडचा ज्यूस तयार झालेला आहे. बघू शकता किती छान असा कलिंगडचा ज्यूस तयार झालेला आहे घरच्या घरी आणि 3 ते 4 मिनिटात ते कलिंगडचा ज्यूस बनवून तयार होतो. तुम्ही हा लहान मुलांना घरी बनवून देऊ शकता. आता कलिंगडचं सीझन आहे, त्यामुळे तुम्ही घरच्या घरी हा कलिंगडचा ज्यूस मुलांना बनवून देऊ शकता आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. ज्यूसची रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.